तर भावांनो, इंस्टाग्रामवर स्क्रोल करते वेळेस माझ्या नजरेसमोर ही रील आली आणि ही रील आल्यानंतर मला असं वाटलं की ती रील तुमच्यासोबत सहित शेअर केली पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता की भावांनो, या व्हिडिओ क्लिपमध्ये एक शिक्षिका जी आपल्या शाळेपासून निरोप घेताना दिसत आहे आणि ही सीन आपल्याला जिल्हा परिषद शाळेचा पाहायला मिळत आहे. भावांनो, खरंच अशा काही गोष्टी आपल्याला फक्त ZP म्हणजेच आपल्या ग्रामीण भागात या जिल्हा परिषद शाळेमध्येच घडताना दिसत आहेत. भावांनो, ज्या पद्धतीने गावकऱ्याची, आपल्या जिल्हा परिषद शाळेची आणि विद्यार्थ्यांची जी जवळीक आहे ना, ते फक्त ग्रामीण भागातच पाहायला मिळते. आणि हे व्हिडिओ शेअर करायचं कारण एवढंच की तुम्ही सहित जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी आहात आणि तुम्ही पाहू शकता की जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाची बदली जेव्हा होते ना, तेव्हा निरोप देताना गावकरी, विद्यार्थी आणि शिक्षिका इथं आपल्याला भावूक होताना दिसली. भावांनो, खरंच विद्यार्थ्यांचं असं प्रेम फक्त जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षिकेला किंवा शिक्षकालाच मिळत असतं. बाकी तुम्ही कोणत्या शाळेमध्ये शिकत आहात आणि या शिकलात त्या जिल्हा परिषद शाळेचं नाव मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि असा कोणता शिक्षक आहे की ज्या शिक्षकाची आठवण तुम्हाला आज पण येते, त्यांचं सहित नाव मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.